जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 150. माझी बँक बुडणार आहे. पुष्कळ लोक श्री महाराजांपाशी आपले पैसे सांभाळण्यासाठी देत. श्री महाराज ते ठेवून घेत आणि तो जसा मागेल तसे त्यास परत देत. एखादा ठेवलेल्या रकमेपेक्षा अधिक पैसेसुद्धा मागून घेई, पण श्री महाराजांना त्याचीही बोच नसे. समाधीस्थ होण्यापूर्वी सुमारे 8 महिने श्री महाराज वरचेवर म्हणत की, पहारे बाबानो, माझी बँक लवकरच बुडणार आहे, तेव्हा ज्याचे जेवढे पैसे असतील तेवढे त्यांनी वेळीच काढून घ्यावे. तसं न केल्यास बँक बुडल्यावर कुणाचं नुकसान झाल्यास त्याला मी जबाबदार नाही. श्री महाराजांचं वरचेवर असं बोलणं विनोदाचं वाटून पैसे ठेवणाऱ्या लोकांनी ते मनावर घेतलं नाही. 23 डिसेंबर सन 1913 रोजी श्री महाराजांनी देह ठेवला आणि मग त्यांच्या बोलण्याचा अर्थ सर्वांच्या ध्यानात आला. ज्यांनी ज्यांनी श्री महाराजांपाशी पैसे ठेवले होते त्या सर्वांना बोलावून श्री ब्रह्मानंद महाराजांनी सर्वांचे पैसे परत दिले. ही होती आठवण क्रमांक 150. आता ऐकूया आठवण क्रमांक 151. देवळात कासव आणि घंटा काय दर्शवतात? एकानं विचारलं की मंदिरामध्ये दगडाचं कासव असतं आणि घंटा असते, यांचा अर्थ काय? श्री महाराज म्हणाले, देवाच्या गाभाऱ्याच्या बाहेर कासव असतं. आपल्याला हवं तेव्हा कासव आपले अवयव पोटात घेतं. भगवंताच्या दर्शनास जाण्याच्या अगोदर कासवाप्रमाणे साधकानं आपली इंद्रिय आत खेचून घेण्याची युक्ती साधली पाहिजे. घंटानाद हा ओंकाराचा व्यक्तनाद आहे, तो नामरूपच आहे. घंटानाद करून मग देवाचं दर्शन करावयाचं असतं. तसंच भगवंताच्या नामाचा घोष करूनच भगवंताच्या दर्शनास भक्त सरसावतो. ही होती आठवण क्रमांक 151. आता ऐकूया आठवण क्रमांक 152. आम्हाला समजेल अशीच उपमा नाथांनी दिली.
श्री एकनाथांनी आत्मानंदाला मैथुनानंदाचं प्रमाण लावलं आहे. त्यावरून श्री महाराज म्हणाले, सामान्य माणूस वेगवेगळ्या मार्गानं आनंदाचा अनुभव घेतो. त्यापैकी सर्वात उत्कट अनुभव मैथुनात येतो. त्याच्या कितीतरी पट ब्रह्मानंद आहे हे सांगण्यासाठी नाथांना ती उपमा द्यावी लागली. उत्कट आनंदाचं याच्यापेक्षा जास्त माप तुमच्यापाशी नाही, याबद्दल नाथांना दोष कसा बरं देता येईल? ही होती आठवण क्रमांक 152. आता ऐकूया आठवण क्रमांक 153. फळावरून झाड ओळखावं. एका शिष्यानं श्री महाराजांना विचारलं, महाराज, आपल्या आईबद्दल काही सांगा. श्री महाराजांना संकोच होऊन ते म्हणाले, कसं सांगू? तुम्हाला संत होणं जितकं कठीण आहे तितकं मला देहबुद्धीत येणं कठीण आहे. पण इतकंच सांगतो की आंबा लागला तेव्हा झाड आंब्याचं असलं पाहिजे. ही होती आठवण क्रमांक 153. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.